नमस्कार गृहिणींनो, कृष्णदीप्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या टमाट्याची चटणी. तर मी इथे हिरवेगार असे टमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी सर्व साहित्य कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे. त्यानंतर जिरं, मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या ज्या आपण घेतलेल्या होत्या ते आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला कट केलेला कांदा तेलामध्ये घालायचा आहे. आणि इथे मी थोडं कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. तर अशा प्रकारे छान कांदा आपल्याला तेलामध्ये सोनेरी होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. याच्यात मी तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या घरच्यानुसार घ्यायचं, कोणाला जास्त तिखट कोणाला कमी तिखट लागतं. तसंच इथे थोडी हळद आणि धनिया पावडरसुद्धा घातलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर मसाले झाले की आपण यामध्ये कट केलेला टोमॅटो घालणार आहोत. बघा, अशा प्रकारे टोमॅटो घालून आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कच्च्या tomato chi bhaji खायला अप्रतिम लागते. पराठ्यांसोबत पण आपण ही चटणी खाऊ शकतो. तर आपल्याला गॅसवरती कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं होऊ द्यायचे आहे. टोमॅटो असे छान शिजू आपल्याला द्यायचे आहे. बघा, टोमॅटो छान आता शिजलेले आहेत. तुम्हाला जर टोमॅटोची चटणी गोड लागत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा गूळ किंवा साखर घालू शकता आणि जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर आपण असंच करू. अशा प्रकारे आपल्याला ती चटणी बनवावी लागेल, साखर आणि गूळ न टाकता. त्यानंतर आपण इथे छान अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.